नमस्कार, स्वाद घरचा विथ प्रियांकामध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण येथे अख्ख्या मुगाचे गूळ घालून केलेले लाडू पाहणार आहोत. हे लाडू जेवढे हेल्थसाठी चांगले आहेत तेवढेच आपल्या चवीलाही फार छान लागतात. इथे मी 2 कप अख्खे मूग घेतले आहे. हे घरचेच मूग आहेत. तुम्ही जे पूर्ण हिरवे मूग असतात तेही घेऊ शकता. आता याला आपण 3 ते 4 मिनटं कढईत चांगले असंच कोरडे भाजून घेऊया. मूग चांगले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे थंड झाले की याला मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. जर हे मूग जास्त असतील तर तुम्ही गिरणीतून दळून आणू शकता. हे बघा, मी इथे अशी बारीक अशी पूड करून घेतली आहे. आता याला पुन्हा 3-4 मिनटं असंच कोरडं आपण चांगलं भाजून घेऊया. मी यात काहीही घातलेलं नाही आहे, तूप वगैरे, असंच कोरडं भाजून आधी घेतलं आहे. आता 3-4 मिनिटांनंतर यामध्ये मी 2 चमचे तूप घेतलं आहे आणि याला चांगलं पुन्हा एकदा चांगला सुवास दरवळेपर्यंत भाजून घेऊया. हे बघा, चांगलं खरपूस असं मी हे भाजून घेतलं आहे. 6 ते 7 मिनटं मी तूप घातल्यानंतर पुन्हा हे चांगलं भाजलं आहे आणि खूप सुगंध असा दरवळत आहे. इथे मी थोडेसे dry fruits घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही dry fruits घेऊ शकता. मी काजू, बदाम आणि 2 वेलची घेऊन त्याची बारीक पूड घेतली आहे. ती आता आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. हे थोडंसं मिश्रण कोमट झालं की त्यामध्ये आपल्याला 1 कप गूळ घालणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. आता ह्याला चांगलं एकजीव करून घेऊया. आता गूळ यामध्ये चांगला मिक्स करून घेत आहे. 2 ते 3 मिनटं मी हे सगळं मिश्रण एकत्र एकजीव करून घेतलं आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता त्याचे व्यवस्थित असे लाडू वळले जात आहेत. अशा प्रकारे हेल्दी आणि टेस्टी मुगाचे लाडू तयार आहेत. हे हेल्दी लाडू एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.